आपण सर्वजण इंग्रजी शिकायचे ठरवतो पण अडखळतो कुठे माहिती आहे का ग्रामरमध्ये पण खरं तर इंग्रजी बोलायला ग्रामर लागत नाही लागतो फक्त कॉन्फिडन्स आणि डेली प्रॅक्टिस आज आपण शिकणार आहोत डेली यूज इंग्लिश सेंटेन्सेस जे तुम्ही रोज वापरता घरात बाजारात फ्रेंडसोबत ऑफिसमध्ये किंवा फोनवर बोलताना डेली फक्त पाच नवीन सेंटेन्सेस बोला आणि बघा काही दिवसात तुमचे इंग्लिश किती फ्लुएंट होईल तसेच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक क्वेश्चन विचारला आहे त्याचे करेक्ट आन्सर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा ऑल राईट आय एम अदिती यु आर वॉचिंग मी ऑन माउली सेल्फ इम्प्रूव्हमेंट अँड लेट्स बिगिन विथ आर व्हिडिओ तू अजून उठला नाहीस का हॅवट यू वोकन अप येट हॅवंट यू वोकन अप येट दात घासलेस का डिड यू ब्रश युअटीत डिड यू ब्रश युअटीत पटकन तयार हो गेट रेडी क्विकली गेट रेडी क्विकली नाश्ता झाला का डिड यू हॅव ब्रेकफास्ट डिड यू हॅव ब्रेकफास्ट टी व्ही बंद आता टन ऑफ द टी व्ही नाव टन ऑफ द टी व्ही नाव आजचे काम पूर्ण झाले का इट्स टुडेज वर्क डन इट्स टुडेज डेज डन अजून थोडे बाकी आहे अ डील इज स्टील लेफ्ट अ डील इज स्टील लेफ्ट मी आता अभ्यास करत आहे आय एम स्टडिंग राईट नाव आय एम स्टडिंग राईट नाव थोडं शांत बसा मी विचार करतोय बी वायट आय एम थिंकिंग बी वाईट आय एम थिंकिंग मला थोडी विश्रांती हवी आहे आय नीड अ शॉर्ट ब्रेक आय नीड अ शॉर्ट ब्रेक मला चहा पिण्याची सवय आहे आय एम यूज टू हॅविंग टी आय एम यूज टू हॅविंग टी आज मला काहीतरी तिखट खायचे आहे आय लाईक इटिंग समथिंग स्पायसी टू डे आय फील लाईक ईटिंग समथिंग स्पायसी टुडे वातावरण किती छान आहे ना द वेद इज सो नाईस द वेद इज सो नाईस थोडा वेळ बाहेर जाऊया का शाल् गो आऊट फॉर अ वाईल्ड शाल गो आऊट फॉर अ वाईल्ड मला काहीतरी खरेदी करायची आहे आय नीड टू बाय अ फ्यू थिंग्स आय नीड टू बाय अ फ्यू थिंग्स तू काय म्हणतोस ते बरोबर आहे तर याचे इंग्लिश ट्रान्सलेशन कॉमेंट बॉक्समध्ये टाईप करा ते शक्य नाही दॅट्स नॉट पॉसिबल दॅट्स नॉट पॉसिबल मला तुझे बोलणे पटतंय आय अग्री विथ यू आय अग्री विथ यू मला विचार करायला वेळ दे गिव मी समटाईम टू थिंक गिव मी समटाईम टू थिंक तू थोडं हळू बोल स्पीक अ लिटिल स्लोली स्पीक अ लिटिल स्लोली पाणी गरम झाले का इज द वॉटर हॉट इज द वॉटर हॉट फोन ठेव आणि जेवायला ये हँग अप द फोन अँड कम फॉर लंच हँग अप द फोन अँड कम फॉर लंच तुला किती वेळ लागतो तयार व्हायला यू टेक फॉर टू गेट रेडी यू टेक फॉर टू गेट रेडी खोली नीट आवर क्लीन अप युअर रूम क्लीन अप युअर रूम मला आज सर्व पूर्ण करायचे आहे आय वॉन्ट टू फिनिश एव्हरी टुडे टू डे आय वॉन्ट टू फिनिश एव्हरीथिंग टू डे हे काम वेळेत होणे गरजेचे आहे दिस वर्क नीड्स टू बी डन ऑन टाईम दिस वर्क नीड्स टू बी डन ऑन टाईम मला हे लक्षात ठेवायला अवघड जातं आहे आय एम फाइंडिंग इट हार्ड टू रिमेंबर दिस आय एम फाइंडिंग इट हार्ड टू रिमेंबर दिस आज मी उशिरा उठलो आय वोक अप लेट टुडे आय वोक अप लेट टुडे आज मला काहीच करायची इच्छा नाही आय डोंट फील लाईक डूईंग एथिंग टुडे आय डोंट फील लाईक डुईंग एथिंग टुडे आजचा दिवस छान गेला टुडे वेंट रिअली वेल टुडे वेंट रिअली वेल काहीतरी बरोबर नाही वाटत समथिंग डझंट फील राईट समथिंग डजंट फील राईट हे माझ्या हातात नाही इट्स नॉट इन माय हँड्स इट्स नॉट इन माय हँड्स मला राग येतोय आय एम गेटिंग अँग्री आय एम गेटिंग अँग्री मला वाईट वाटले आय फेल्ट बॅड आय फेल्ट बॅड तू कुठे आहेस आता वेअर आर यू राईट नाव वेअर आर यू राईट नाव आपण कुठे जाणार आहोत वेर आर वी गोईंग वेर आर वी गोईंग किती वेळ लागेल हाऊ मच टाईम विल इट टेक हाऊ मच टाईम विल इट टेक आपण तिकडे चालत जाऊ शकतो वी कॅन वॉक देअर वी कॅन वॉक देअर टॅक्सी मिळेल का इथे कॅन वी गेट अ टॅक्सी हिअर कॅन वी गेट अ टॅक्सी हिअर सगळं वेळेत होईल एव्हरीथिंग वील हॅपन ऑन टाईम एव्हरीथिंग विल हॅपन ऑन टाईम सो फ्रेंड्स हे होते डेली यूज इंग्लिश सेंटेन्सेस दररोज फक्त पाच वाक्य बोला कोणासोबतही बोलण्याची प्रॅक्टिस करा आईसोबत फ्रेंड सोबत किंवा स्वतःशी लक्षात ठेवा ग्रॅमर नाही कॉन्फिडन्स महत्वाचा आहे आणि व्हिडिओमध्ये मी क्वेश्चन विचारला आहे त्याचे करेक्ट आन्सर कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा आणि अशाच युजफुल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा टिल देन स्टे हॅपी कीप लर्निंग कीप ग्रोईंग अँड थँक्यू सो मच फॉर वॉचिंग